नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत विदर्भातील शेतकऱ्यांसाठी आलेली अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी. दृश्य बदल, अतिवृष्टीमुळे झालेले शेतीचे नुकसान, तुटलेली पिके. अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे नुकसान. अँकर विदर्भात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे हजारो हेक्टर शेतीचं प्रचंड नुकसान झालं आहे. अनेक शेतकऱ्यांची पिकं पूर्णपणे नष्ट झाली, माती वाहून गेली आणि शेतजमीन नापीक झाली. प्रशासनाच्या अहवालानुसार जवळपास सत्तर हजार हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झालं आहे. या परिस्थितीत शेतकऱ्यांचे आर्थिक संकट आणखीच वाढले आहे. दृश्य बदल, कॅश, सरकारी घोषणा, मदतीचा लोगो. सरकारचा मोठा निर्णय, वज हेक्टरमागे इंडियन रुपी तीन लाखांची मदत. अँकर पण शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मनरेगा योजनेंतर्गत शेतजमिनीच्या पुनरुत्थानासाठी प्रति हेक्टर इंडियन रुपी तीन लाखांपर्यंत आर्थिक मदत दिली जाणार आहे. ही मदत खालील कामांसाठी वापरली जाईल. जमीन समतल करणे, माती सुधारणा, सेंद्रिय खतांची पेरणी, जलसंधारणाची कामे, सिंचन सुधारणा. यामुळे नापीक जमीन पुन्हा सुपीक होण्यासाठी मदत मिळणार आहे. दृश्य बदल, शेतकरी काम करत आहेत, मनरेगा जॉब कार्ड दाखवणे. मनरेगा योजनेतून थेट मदत. अँकर मनरेगा योजनेमुळे जॉब कार्ड असलेल्या शेतकऱ्यांना थेट या योजनेचा लाभ मिळेल. कामाच्या बदल्यात मजुरी, शेती सुधारण्यासाठी आवश्यक साधनसामग्री, तांत्रिक मार्गदर्शन सर्व काही मनरेगा खर्चातून मिळणार आहे. दृश्य बदल, अर्ज फॉर्म, कागदपत्रे. अर्ज प्रक्रिया वजा अगदी सोप्या तीन पायऱ्या. अँकर शेतकऱ्यांनी पुढील कागदपत्रांसह अर्ज करावा. एक. तालुका कृषी कार्यालयात किंवा ग्रामपंचायतीत अर्ज सादर करा. दोन. सोबत द्या वजा सात छेद बारा उतारा, Aadhaar card, bank passbook, job card. तीन. पात्रता ठरल्यानंतर कामे तात्काळ मंजूर केली जातील. दृश्य बदल, गव्हाचे पीक, कृषी तज्ज्ञ. माणिक मोती लागवडीला चालना. अँकर शेतजमीन पुन्हा सुपीक करण्यासाठी सरकार माणिक मोती गव्हाच्या सुधारित जातीची लागवड प्रोत्साहन देत आहे. कमी पाण्यात होणारे उत्पादन जास्त व जलद वाढ, कमी खर्च वजा जास्त उत्पन्न. कृषी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ही लागवड केली जाणार आहे. दृश्य बदल, शेतकऱ्यांशी बातचीत. शेतकऱ्यांची अपेक्षा. अँकर अनेक शेतकरी म्हणतात, ही योजना नक्कीच उपयुक्त आहे, पण aanudan लवकर मिळाले पाहिजे आणि प्रक्रिया सुलभ हवी. प्रशासनाने सर्व अर्जांचे वेगाने परीक्षण करून तात्काळ मंजुरी देण्याचे आश्वासन दिले आहे. अंतिम दृश्य, सकारात्मक चेहरा, आशेचा किरण. अँकर शेतकरी संकटात असताना सरकारची ही मदत मोठा दिलासा ठरत आहे. योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा हीच अपेक्षा.